आपल्याला माहितीच आहे, एखाद्या माणसाला त्याच्या श्रीमंतीचा, त्याच्या जहागिरीचा खूप गर्व असतो, अहंकार असतो. अशाच एका माणसाला त्याच्या जहागिरीचा खूप गर्व होता आणि त्याचा हा गर्व, त्याचा हा अहंकार एका सेक्रेटरीने कसा उतरवला याची एक गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील ही एक सुंदर गोष्ट. ग्रीसमध्ये एक माणूस राहायचा, त्याचं नाव होतं अल्सिबायडिस आणि त्याच्याकडे खूप जहागीर होती. त्याला त्या जहागिरीचा खूप गर्व असायचा, त्याच्या श्रीमंतीचा त्याला अहंकार असायचा आणि जो भेटेल त्याला तो आपल्या श्रीमंतीचा पाढे म्हणायला सुरुवात करायचा. माझ्याकडे काय आहे, मी किती श्रीमंत आहे, हे सर्व तो त्या समोरच्या माणसाला सांगायचा, त्या समोरच्या व्यक्तीला तो सांगायचा. तो नेहमी तसाच करायचा. आणि एक दिवस एक सेक्रेटरी त्याच्याजवळ आला आणि त्यालाही त्या श्रीमंत माणसाने, अल्सिबायडिसने त्याला आपल्या श्रीमंतीचं पाढे म्हणायला परत सुरुवात केली. त्याने सगळं श्रीमंतीचं सगळं त्याने त्याला सांगितलं. सेक्रेटरी सुद्धा खूप हुशार होता. त्याने आधी सगळं शांतपणे ऐकून घेतलं आणि नंतर त्याने जगाचा नकाशा काढला आणि तो अल्सिबायडिस आणि तो व्यक्ती जिथे राहत होते तो ग्रीस देश होता. त्याने तो ग्रीस देश काढला आणि विचारलं, त्या व्यक्तीने त्या अल्सिबायडिसला विचारलं, सांग मला हे बघ, हे आपला ग्रीस देश, हा देश, हा आपल्या जगाचा नकाशा, ह्याच्यामध्ये सांग की तुझी जहागिरी कुठे आहे, तुझं राज्य कुठे आहे, तुला मिळालेला इनाम कुठे आहे. आता तर त्या अल्सिबायडिसची बोलतीच बंद झाली. तो म्हणाला, जगाच्या नकाशात माझ्या एवढ्या छोट्या जहागिरीचा तुम्हाला मी तुकडा कसा दाखवू? मग तो व्यक्ती सुद्धा थोडंसंच हसत म्हणाला, बाप रे, जगाच्या नकाशात तुझ्या एवढ्या मोठ्या जहागिरीला नखा एवढं सुद्धा स्थान नसू नये. मग तेव्हापासून तो व्यक्ती हे वाक्य बोलला आणि त्या अल्सिबायडिसला ते खटकलं. त्याला आपली चूक कळाली की आपण जो येईल, जो व्यक्ती येईल त्याला आपल्या श्रीमंतीचं सगळं सांगून देतो आणि आपल्याला आपल्या श्रीमंतीचा गर्व आहे, अहंकार आहे आणि तो चुकीचं आहे हे त्याला सगळं कळालं. आणि नंतर त्याने आपली चूक सुधारवली.
आपण श्रीमंत नक्कीच असावं, पण त्या श्रीमंतीचा माज, त्या श्रीमंतीचा गर्व आणि त्या श्रीमंतीचा अहंकार आपल्याला कधीच नसावा. म्हणून तर म्हणतात ना, आणि जर अहंकार असला, गर्व असला तर त्या व्यक्तीचं काहीही साध्य होत नाही. म्हणून तर म्हणतात ना, गर्वाचे घर नेहमीच खाली असते. धन्यवाद.